मित्रांनो, एक मराठी प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे ह्यांचं दुर्दैवी निधन झालं कॅन्सरमुळे, कर्करोगामुळे. मित्रांनो, पत्रिका ज्योतिषशास्त्रामध्ये कर्करोगाचा संबंध काही ग्रहांशी सांगितला गेलेला आहे. पत्रिकेमध्ये सुरुवातीलाच समजलं की हा आजार होऊ शकतो, हा कर्करोगाने मृत्यू होऊ शकतो, तर अशा वेळेस खूप इनिशियल स्टेजला जर का त्या व्यक्तीची तपासणी केली आणि विविध रत्नांचा वापर करून, मंत्रांचा जप करून जर का त्या व्यक्तीने उपासना केली तर त्या व्यक्तीचा बचाव देखील होऊ शकतो. कॅन्सर म्हणजे आपल्या शरीरामध्ये अनावश्यक पेशींचा प्रचंड जास्त प्रमाणात खूप स्पीडने वाढ होणे आणि आपल्या शरीरातल्या विविध भागांमध्ये तो पसरणे. मित्रांनो, कॅन्सर हा असा एक जबरदस्त खतरनाक आजार आहे. याच्यापासून सुटका जर का मिळवायची असेल तर पत्रिकेच्या दृष्टिकोनातनं अष्टमस्थान, मृत्यूस्थान म्हणजेच सहावं स्थान, त्याचप्रमाणे बारावं दशमस्थान, ह्या स्थानामध्ये कोणते ग्रह असतील हे पाहावे. त्याचप्रमाणे राहू, शनी, केतू आणि मंगळ यांचा अशुभ प्रभाव जर का तुम्हाला पत्रिकेत मिळत असेल तर याच्यावरती उपाययोजना करणं फार महत्त्वाचं आहे.